ही परिस्थिती उद्या भविष्यकाळात बदलायचा हा माझा मनात गयाश.
बोला. सरकारनं
तुम्हाला ही वेळ म्हणून द्यायची वेळ येणार नाही.
आता एक योजना, लाडकी बहीण योजना, आता ते ॲपच चालत नाही. महिलांनी ते नोंद केली, आता त्यांचं स्टेटस काय आहे तेच महिलांना लक्षात येतं.
आता त्याच्यावर जसं जसं जवळ येईल ना, आता आता चालू आहे, आता सध्या संध्याकाळच्या टायमाला जरा जास्त चालतंय, पाहतात आता लोक. आम्ही बी वाडी वस्तीवर बारा लोकांचं, दहा दहा लोकांचा मुलांचा ग्रुप केला आणि ते वाडी वस्तीवर सोडला, तिथं केलं की त्याचा आपोआप होतो.
कालपासून एक नवीन वेबसाईट आलेली.
हा, आणि ती पुन्हा स्विच ऑफ केलं ना, स्विच ऑफ केल्यावर अजून जोरात चालतं स्विच.
प्रश्न माझा असा आहे की गेल्या सदतीस वर्षामध्ये तुम्हाला राजकीय अनुभव आहे. तुम्ही प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांसंग किंवा जे काही पदाधिकारी सगळ्यांसंग चांगले संबंध आहेत. हे संबंध असताना देखील तुम्ही बाबुराव पाचंग्यांचं नाव घेऊन सांगताय तर नेहमी लोक मला त्या स्थानी पाहतायत किंवा त्यांच्यानंतर वारसदार म्हणून आता भाऊने विचार, तर हे सगळं असताना तुमच्या अगदी सगळं वातावरण असताना तुम्हाला अशी काय गरज पडली की तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये जावं असं वाटतं आणि तिथून असा काय तुम्हाला आशेचा किरण दिसला का तिथून आपल्याला येणारा काळ आपल्यासाठी उज्ज्वल असेल किंवा आपण दावेदारी ठामपणे सांगू शकतो?
बरोबर आहे, विचारला प्रश्न.